नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या रेसिपी बनवायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर सगळ्यांचा आवडता पदार्थ तो म्हणजे चिप्स, बटाट्याचे वेफर्स. तर तुम्ही बनवले का नाही वेफर्स असे एकदम कडकडीत आणि छान असे चिप्स क्रंचीमध्ये? तर आज आपण प बनवणार आहेत असे पांढरे शुभ्र आणि छान कडकडीत असे वेफर्स. आणि त्यासाठी मी इथं एक कणसुद्धा तुरटीचा वापर केला नाही. बिना तुरटी वापरता आपले छान असे चिप्स कड एकदम कडक आणि क्रंची होतात न तुरटी वापरतासुद्धा. तर त्यासाठी मी काय काय घेतले चला पाहूया. तर इथं घेतलेला आहे मी पाच किलो बटाटा आणि तो सगळा साईजनं मोठा आहे. बटाटा निवडताना शक्यतो हे बघा अशा पद्धतीनं त्याचे सालं एकदम आपण नकाने जरी काढले तरी पटापट निघायला हवेत असा पाहिजे बटाटा. जास्त जाड सालीचा बटाटा नको आणि मोठा बटाटा हवा. शक्यतो इंदोरचा बटाटा सगळ्यात जास्त खरं तर चांगला असतो, पण तो एवढा पाच आणि दहा किलो शक्यतो भेटत नाही सुट्टा. तुम्हाला भेटला तर खूपच छान, तोच यूज करा. तर हे बघा अशा पद्धतीनं मी इथं बटाट्याची सालंही काढून घेतलेली आहेत व्यवस्थितपणे. आणि बटाट्याचे साल काढून झाले की तो आपण काय करणार आहोत, पाण्यामध्ये टाकणार आहोत. बटाटा धुवून स्वच्छ घेतलेला आहे, परंतु तरी पण आपण त्याला काय करायचं, पाण्यात टाकायचं आहे. जेव्हापासून आपण सालं काढून ते शिजवेपर्यंत त्याला पाण्यातून बाहेर काढायचा नाही बटाट्याला, कारण छान असा पांढरा शुभ्र कलर येतो आणि छान मऊ लुसलुशीत असे हे बट आपले वेपर्स होतात. म्हणजे तळले तर ते तेलात एकदम कडक आणि कच्चे असेल तर पांढरे पांढरे शुभ्र दिसतात. त्यासाठी हे बघा मी इथं सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आणि आता आपण किसणीच्या साहाय्याने काय करणार आहोत, चिप्स पाडणार आहोत. तर तुम्हाला जेवढे पातळ जेवढे जाड हवे आहेत त्यानुसार तुम्ही इथं त्याचं सेटिंग लावून घ्यायचं आणि त्यानुसार नंतर ना मग चिप्स पाडायला सुरुवात करायची. आणि शक्यतो बटाटा हा पकडताना आडवा पकडायचा, त्यामुळे लांब असे छान चिप्स पडतात लांबलचक. उभा पकडला का ते बटाटे चिप्स अर्धे अर्धे तुटून जातात आणि त्याला आकार व्यवस्थित येत नाही. हे बघा अशा पद्धतीने मी दोन तीन बटाट्याचे तुम्हाला पाडून दाखवते चिप्स. हे बघा छान पद्धतीने अशा पद्धतीने हे बघा जास्त पातळ नाही जास्त जाड नाही, मी एवढे चिप्स चकल्या पाडून घेतलेले आहेत हे बघा अशा. आता या सगळ्या याच्या आपण पाडून घेऊया चिप्स आणि ते पाण्यातच पाडायचे, असे खाली पाडायचे नाही, पाण्यातच तुम्ही चिप्स पाडून घ्यायचे म्हणजे ते पांढरे शुभ्र असे राहतात. आणि तुम्हाला जर डिझाईन वगैरे चेंज करायचं असेल तर तुम्ही चेंज करू शकता, प्लेन पाडायचे असतील तर तुम्ही प्लेनसुद्धा ठेवू शकता. त्यामुळे बघा मी इथं तुम्हाला एक दाखवते मी डेमो. हे बघा अशा पद्धतीचे सुद्धा डिझाईनचे तुम्ही बनवू शकता. हे बघा असे. तर आता आपण काय करू, राहिलेले सगळ्या बटाट्याचे चिप्स पाडून घेऊया आणि त्यानंतर पुढची प्रोसेस पाहूया.
तर आता सगळ्या बटाट्याचे चिप्स पाडून झालेत, मी त्याला पाण्यातून बाहेर काढलेलं नाही. परत काय करायचं आहे, आपण स्वच्छ असं टपामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि दोन तीन वेळा हे चिप्स काय करायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यामुळे काय होतं, त्यामध्ये असलेले नको असलेले स्टार्च सगळे निघून जातात आणि बटाटा एकदम सुटसुटीत व्यवस्थित होतो, पूर्णपणे मोकळा होतो, एकमेकाला चिटकलेले बटाटे निघून जातात आणि छान असे सुटसुटीत होतात. तर हे बघा, मी दोन तीन पाण्याने इथं स्वच्छ धुवून घेते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मी नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, तर माझ्या चॅनलला नक्कीच सपोर्ट करा. तर हे बघा, अशा पद्धतीने इथं काय करायचं, आपण धुवून घ्यायचं स्वच्छ. आणि धुवून झाल्यानंतर हे असे मोकळं नाही ठेवायचं, यामध्ये काय करायचं आपण पाणी ओतायचं आहे छान असं. म्हणजे थोडं थोडंसं पाणी ठेवल्यामुळं काय होतं, ते पांढरे शुभ्र दिसायला छान अशा पद्धतीने आपल्याला मदत होते आणि ते पांढरे शुभ्र दिसतात, त्याला तुरटीचीसुद्धा गरज लागत नाही. मी इथं आता पाणी ओतून ठेवते यामध्ये आणि दुसरीकडे आपण गॅसवर काय करूया, आदन ठेवून घेऊया चिप्स शिजवण्यासाठी. तर आता हे आपण ते पाणी ओतून ठेवलेलं दोन तास, कमीत कमी दोन तास तर तुम्ही ते काय करायचं आहे, पाण्यात ठेवायचं आहे. नसेल तुम्हाला दोन एक तर पूर्ण रात्र जरी ठेवलं ना तरी काही प्रॉब्लेम नसतो, त्यामुळे छान चिप्स होतात. पण जर तुम्हाला जास्त घाई असेल तर ते कमीत कमी दोन तास तरी ते असे पाण्यात तुम्ही ठेवायचे आहेत. शक्यतो करतानाच आपण संध्याकाळी आदल्या दिवशी संध्याकाळचे ते चिप्स पाडून ठेवायचे पाण्यात आणि दुसऱ्या दिवशी चिप्स चिप्स शिजवायचे, अशी पद्धत करायची. त्यामुळे काय होतं, चिप्स छान फुलतात आपले आणि पांढरे शुभ्रसुद्धा होतात. तर मी हे काय करते, इथं ते पाण्यात ठेवून घेते रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी बघा असं पातेलं मी पूर्णपणे हे बघा पाण्यात ठेवल्यामुळे त्याचे जे वाकडे तिकडे आकार होत होते ना ते सुद्धा व्यवस्थित झालेले आहेत ते बघा. आणि आदन करून मी त्यामध्ये आपल्या मापानुसार मीठ टाकून जेवढे बसतील ना तेवढेच मी त्यामध्ये टाकलेले आहेत, बाकीचे जशाच तसे ठेवून दिलेले आहेत. हे बघा, माझ्याकडे छोटं पातेलं आहे त्यामुळे त्यात जेवढे बसतील तेवढेच मी ठेवलेले आहेत. इथं आपल्याला कमीत कमी नव्वद टक्के चिप्स शिजवून घ्यायचे आहेत व्यवस्थित. जे बाकीचा छोटा टप होता तो मी तसाच जशाच तसाच ठेवून दिलेला आहे, कारण माझ्याकडे छोटे पातेलं आहे त्यामुळे ते एकदम सगळे काही बसणं अशक्य आहे. ते जास्त पाणी होत होतं त्यामुळे मी ते काढून घेतले गरम पाणी. परत आपल्याला याचा यूज होतो त्यामुळे ते काढून बाजूला एका पातेल्यामध्ये ठेवायचं दुसऱ्या. आणि सतत असं आपल्याला झाऱ्याच्या साहाय्याने काय करायचं आहे, हलवत राहायचं आहे. थोडा वेळ हलवलं का झाकण ठेवून पा पाच दहा मिनटं छान शिजून द्यायचे आहेत फुल गॅसवर. दहा मिनटानंतर परत एकदा चेक करायचे, बाबा हां शिजलेत की छान नव्वद टक्केपर्यंत शिजले तर ठीक. आता शिजला की नाही हे कसं चेक करायचं, तर आपला चिप्स आहे ना तो एकदम अबुदार म्हणजेच एकदम सॉफ्टीमध्ये तो मोडून जातो जर शिजला असेल तर. आणि त्याचा त्या चिप्स पूर्ण असा समोर धरायचा आणि त्यामधून पूर्ण पारदर्शकता दिसते आपल्याला, तेव्हा आपण समजून जायचं की आपले चिप्स शिजलेले आहेत. जास्त शिजवायचे नाही, जास्त गाळा करायचे नाही. त्यानंतर जास्त शिजल्यानंतर काय होतं, सगळे तुकडे पडतात त्याच्या, त्यामुळे नव्वद टक्के शिजवून घ्यायचे आपण इथं. आणि शिजल्यानंतर घाई करायचे पटकन आणि पटापटा काढून घ्यायचे. जाळीच्या याच्यामध्ये काढले तर ते पाणी सगळं नितळून जाईल. हे बघा अशा पद्धतीनं शक्यतो जाळीमध्ये किंवा चाळणीमध्येच तुम्ही काढा. तर आता हे बघा सगळे आपण काढून रेडी केलेले आहेत. तर आता आपण सुकवायला टाकूया याला. एक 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 असे चिप्स ठेवून घ्यायचेत मस्तपैकी. मी इथं पसरून घेते. तर ते मी सगळे चिप्स पसरून घेते. दोन दिवसात एकदम कडक चिप्स सुकतील आणि दोन दिवसानंतर आपण ते पाहूया सुकलेत की नाही सुकलेत ते. हे बघा मी अशा पद्धतीने छान सुकवून सुकायसाठी टाकले. दोन दिवसानंतर ते छान असे सुकून निघतात. तर हे बघा आपले एकदम कडक असे चिप्स सुकलेले आहेत आणि पांढरे शुभ्र त्याला आकारसुद्धा म्हणजे त्याचा कलरसुद्धा पांढरा शुभ्र आलेला आहे. त्यामध्ये आपण तुरटीचा यूज केला नाही, फक्त आणि फक्त मिठाचा यूज केलेला आहे इथं. बाकी तुरटी वगैरे काहीसुद्धा आपण वापरलेलं नाही. तर हे बघा कडाकड मोडतात, म्हणजे आवाजसुद्धा त्याचा मी दाखवला असता, पण इथं व्हॉइस ओव्हर केल्यामुळे तुम्हाला येणार नाही. तर आता आपण ते तळून पाहूया कसे फुलतात ते. तर हे बघा मी इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे गरम व्हायला आणि एक टाकून बघितला डेमो की बाबा हा तेल खरंच गरम झाले की नाही. आता त्यानंतर तुम्हाला दाखवते मी तळून. आणखी थोडंसं तेल गरम होऊन देऊया, जास्त कडक असं झालेलं नाही गरम. तर आता तेल पूर्णपणे छान कडक असं गरम झालेलं आहे. आता आपण चिप्स टाकून घेऊया त्यामध्ये. मी थोडे चिप्स आणलेत, बाकी सगळे वाळत घातलेले आहेत. म्हणलं तुम्हाला डेमो दाखवावा. हे बघा एकदम छान असे फुलतात आपले चिप्स, तुम्ही पाहू शकता. हे बघा छान असे आणि कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. आमचं किचन थोडंसं अंधारात असल्यामुळे तुम्हाला तसं वाटत असेल, परंतु कलर एकदम भारी आलेला आहे, पांढरा शुभ्र कलर आलेला आहे त्याला, तुम्ही पाहू शकता. हे बघा. तर तुम्ही कधी बनवताय असे चिप्स आणि बनवले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्याकडून कसे बनले तेही मला सांगा. आवडली का रेसिपी तुम्हाला नक्की सांगा मला. आणि जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला आपल्या सपोर्ट करा, तसेच शेअर.